बांगरवाडी या ठिकाणी जे मोफत आरोग्य शिबिर आहे, शिवकृपा सर्जिकल डॉक्टर शिवाजी खेमनर आणि बांगरवाडी आणि युवा सेना जुन्नर तालुका यांच्या वतीने आयोजित आहे. शिवसेना तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे या शिबिराला भेट देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. माऊली शेठ, काय सांगाल?
प्रथमतः सर्वांना जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. आज आपल्या महाराष्ट्राच्या भूमीतील दोन ज्या महत्त्वाच्या एकादशी, आषाढी आणि कार्तिकी, त्यापैकी पंढरपूरची यात्रा अर्थात देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्व भाविक भक्तांना, वारकऱ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. प्रति पंढरपूर असलेल्या आपल्या या गुप्त विठोबाच्या बांगरवाडीमध्ये आज शिव युवा सेना जुन्नर तालुका, त्याचप्रमाणे गुप्त विठोबा देवस्थान ट्रस्ट बांगरवाडी आणि शिवकृपा मेडिकल हॉस्पिटल यांच्या वतीनं डॉक्टर खेमनर या सगळ्या मंडळींनी परिसरातल्या नागरिकांसाठी आणि येणाऱ्या भाविक भक्तांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं तर त्यांना पहिल्यांदा मनापासूनचे धन्यवाद देतो. विशेषत्वानं आमचे युवा सेनेचे तालुका युवा अधिकारी सन्माननीय शांतारामजी सावंत आणि त्यांचा सगळा सहकारी वर्ग, देवस्थान असेल, बांगरवाडीचे ग्रामस्थ, आमचे सगळे तरुण सहकारी असतील, या सगळ्या मंडळींनी एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. खरं तर आषाढी एकादशीच्या निमित्तानं अवघा भाविक वारकरी पंढरपूर या ठिकाणी जात असतो विठोबारायाच्या दर्शनासाठी. परंतु ज्या ज्या मंडळींना पंढरपूरला जाता येणं शक्य नाही अशी सारी मंडळी आपल्या या पंचक्रोशीमधून, मग जुन्नर असेल, पलीकडे संगमनेर, अकोले, पारनेर या सगळ्या परिसरातून, आंबेगाव, सगळ्या परिसरातून मंडळी प्रति पंढरपूर म्हणून समजल्या जाणाऱ्या आपल्या गुप्त विठोबाच्या दर्शनाकरता येत असतात. त्यांचा देखील आरोग्याची तपासणी व्हावी हा यामागचा मूळ उद्देश आहे. या गुप्त विठोबाचं देवस्थान अलीकडच्या काळामध्ये पाच दहा वर्षामध्ये प्रचंड वेगाने त्याचा परिसराचा किंबहुना येणाऱ्या भाविक भक्तांचा ओढा खूप या परिसरामध्ये होतोय. काही अंशी फॉरेस्टची जमीन असल्यामुळं खरं तर तिथं गैरसोय होते, पण आपल्या सगळ्यांना माहीत असेल या विभागाचं नेतृत्व आमचे नेते माननीय वैकुंठवासी राजाभाऊ गुंजाळ यांनी त्या काळामध्ये स्वतःच्या खर्चाने इथं रस्ता केलेला होता. नंतरच्या काळामध्ये येणारे आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांनी जाण्या येण्यासाठी चांगल्या रस्त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि मला वाटतं आता थोड्या वेळामध्ये मला दोन तीन पालख्या लागल्या, दिंड्या लागल्या आपल्या परिसरातून, आमच्या रांजणीवरून खूप मोठी दिंडी येते. परिसरातले आपले साकोरे असेल, राजुरी असेल, या सगळे परिसरातून मोठ्या प्रमाणात तालुक्यातून, दोन्ही तिन्ही तालुक्यामधून दिंड्या ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य नाही असे भाविक वारकरी या ठिकाणी दिंड्या घेऊन येत असतात.
डोंगरवाडीवरून दिंडी आहे.
आणि त्या सगळ्यांच्या सोयीसाठी समस्त ग्रामस्थ मंडळी, बांगरवाडी असेल, देवस्थान ट्रस्ट असेल, ही सगळी मंडळी खूप चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचं काम करत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी पहिल्यांदाच मला वाटतं आपण डॉक्टर खेमनर सरांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि या परिसरामध्ये चांगलं आरोग्य नांदावं, लोकांची प्रकृती चांगली राहावी म्हणून केलेला हा एक चांगला असा प्रयोग आहे, त्याबद्दल त्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो.